जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, अलीकडील AQI माहितीनुसार कोणते शहर हे जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलं आहे? तर आता या AQI अहवालानुसार भारतामधील श्री गंगानगर हे जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलं आहे. हे जे श्री गंगानगर शहर आहे हे राजस्थान या राज्यातील एक शहर असून याचा AQI किती आहे तर 830 इतक्या उच्च AQI सह हे शहर जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलं. आणि विशेष बाब म्हणजे जगातील पहिल्या 10 सर्वात प्रदूषित शहरामध्ये सर्व भारतीय शहरांचा समावेश आहे. या पहिल्या 10 मध्ये दिल्ली हे शहर नसून दिल्ली आता या 13व्या स्थानावर आली. मग पहिल्या 10 स्थानावर कोणते शहर आहेत तर पहा, पहिल्या स्थानावर आत्ताच पाहिल्यानुसार राजस्थानमधील श्री गंगानगर आहे. दुसऱ्यावर हरियाणामधील सिवानी हे 644 AQI सह आहे. चौथ्यावर हरियाणामधील हिस्सार, पाचव्या क्रमांकावर राजस्थानमधील चुरू, सहाव्या क्रमांकावर चरखी दादरी, सातव्यावर रोहतक, आठव्या क्रमांकावर नांगली बहरामपूर, नवव्यावर भिवानी तर दहाव्या क्रमांकावर ससरोली हे शहर आहे. आणि मित्रांनो, पहिल्या 10 शहरामधील 6 शहरे ही एकट्या हरियाणा याच राज्यातील आहेत. लक्षात ठेवा, पहिल्या 10 मधील 6 शहरे ही हरियाणा या एकट्या राज्यामधील आहेत. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आता भारतात पहिल्या डिजिटल सागरी मत्स्यगणनेला सुरुवात करण्यात आली. तर ही मत्स्यगणना डिजिटल पद्धतीने करण्यासाठी कोणते ॲप विकसित करण्यात आलेत हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच व्यास भारत आणि व्याससूत्र हे दोन ॲप मत्स्यगणना करण्यासाठी विकसित करण्यात आले आहेत. ही जी मत्स्यगणना आहे याची सुरुवात कुठून करण्यात आली तर कोची या शहरामधून या मत्स्यगणनेची सुरुवात करण्यात आली. याविषयी अधिक सांगायचं झालं तर ही मत्स्यगणना 45 दिवसांच्या कालावधीसाठी चालेल. 3 नोव्हेंबरपासून ही सुरू झाली आहे, ते 18 डिसेंबरपर्यंत चालेल व ही गणना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत केली जात आहे. याला आर्थिक सहाय्य मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाद्वारे देण्यात येत आहे. आणि याची नोडल एजन्सी कोण आहे तर ICAR ही याची नोडल एजन्सी आहे. या पहिल्या डिजिटल सागरी मत्स्यगणनेअंतर्गत देशभरातील 9 किनारी राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशामधील 4000 किनारी गावामधील 12 लाखाहून अधिक मच्छीमार कुटुंबांचा समावेश असणार आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, अलीकडेच गोगाबिल तलावाचा समावेश रामसर यादीत करण्यात आला, तर हा तलाव कोणत्या राज्यात स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच बिहार या राज्यामध्ये हा गोगाबिल तलाव आहे. व आता गोगाबिल तलाव हे भारतातील कितव्या क्रमांकाचं रामसर स्थळ ठरलं आहे? तर गोगाबिल तलाव हे भारतातील 94व्या क्रमांकाचं तर बिहारमधील एकूण 6व्या क्रमांकाचं रामसर स्थळ ठरलं आहे. याआधी आपण पाहिलं होतं की बिहारमधीलच गोकुळ जलाशय आणि उदयपूर जलाशय यांचा समावेश रामसर यादीत करण्यात आला. यापैकी गोकुळ जलाशय हे रामसर यादीत स्थान मिळवणारं भारतातील 92वे तर उदयपूर तलाव हे 93वे स्थळ ठरलं आहे. बरं, आता रामसर स्थळांच्या बाबतीत भारत जागतिक क्रमवारीत कितव्या स्थानावर आहे? तर भारत यात 94 रामसर स्थळासह तिसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर UK आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर मेक्सिको हा देश आहे व यानंतर आपल्या भारताचा क्रमांक यात तिसरा आहे. येथे रामसर कराराविषयी सुद्धा माहिती पाहून घ्या. रामसर करार हा 2 फेब्रुवारी 1971 रोजी रामसर येथे करण्यात आला होता व हा करार 21 डिसेंबर 1975 पासून लागू झाला. भारताने यावर कधी स्वाक्षरी केली? तर 1 फेब्रुवारी 1982 रोजी भारताने यावर स्वाक्षरी केली. आणि भारतातील सर्वाधिक रामसर स्थळ असलेलं राज्य कोणतं असं जर विचारण्यात आलं तर तामिळनाडू हे भारतातील सर्वाधिक रामसर स्थळ असलेलं राज्य आहे. तामिळनाडूमध्ये सध्या एकूण 20 रामसर स्थळे आहेत. आता हा प्रश्न पहा, जगातील पहिल्या स्पीच टू स्पीच AI मॉडेलचं नाव काय? तर आता जगातील पहिल्या स्पीच टू स्पीच AI मॉडेलला लुना असं नाव देण्यात आलं. आणि विशेष बाब म्हणजे याची निर्मिती भारतातील जयपूरचे अभियंता स्पर्श अग्रवाल यांनी केली आहे. हे AI model बोलण्यास, गाण्यास आणि भावना व्यक्त करण्यास देखील सक्षम आहे. हे जे स्पर्श अग्रवाल आहेत हे IIT BHUचे माजी विद्यार्थी आहेत. पुढील प्रश्न, संरक्षण कार्यासाठी डिझाईन भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक वाहनाचं नाव काय? तर आता संरक्षण कार्यासाठी डिझाईन करण्यात आलेल्या भारतातील पहिल्याच इलेक्ट्रिक वाहनाचं नाव वीर असं आहे. ही जी वीर EV आहे याची निर्मिती कोणी केली? तर प्रवाहिक डायनॅमिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीद्वारे या Veer electric tactical all terrain वाहनाची निर्मिती करण्यात आली आहे. हे जगातील पहिल्या ऑपरेशनल इलेक्ट्रिक टॅक्टिकल वाहनापैकी एक मानलं जात आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिला काचेचा सस्पेन्शन ब्रिज उत्तराखंडमध्ये तयार होत आहे. भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र गोवा. भारतातील पहिली खाजगी helicopter final assembly line Karnataka. भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी आसाम. गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल आसाम. भारतातील पहिले green data centre Ghaziabad. QR आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे पहिले शहर इंदोर. पहिल्या UPI सक्षम बँकेची स्थापना हे बँगलोर या शहरात करण्यात आली.
आता हा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या योजनेने 3 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे स्वस्थ नारी सशक्त परिवार या योजनेने आता 3 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केले आहेत. यातील पहिला रेकॉर्ड कोणता? तर एकाच महिन्यात या योजनेअंतर्गत आरोग्य सेवा प्लॅटफॉर्मवर 3.21 कोटीहून अधिक नोंदणी हा पहिला रेकॉर्ड आहे. दुसरा रेकॉर्ड हा एका आठवड्यात 9.94 लाखाहून अधिक लोकांनी ऑनलाईन स्तनाच्या कर्करोग तपासणीसाठी साइन अप केले. आणि तिसरा रेकॉर्ड राज्य पातळीवर एका आठवड्यात ऑनलाईन महत्त्वाच्या लक्षणांच्या तपासणीसाठी नोंदणी केलेल्या लोकांच्या संख्येबाबत आहे. यात एकूण किती लोकांनी नोंदणी केली? तर 1,25,406 इतक्या लोकांनी नोंदणी केली व ही आतापर्यंतची सर्वोच्च संख्या ठरली व हा या योजनेअंतर्गत झालेला तिसरा रेकॉर्ड आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील सर्वात मोठ्या वस्तू संग्रहालयाचे उद्घाटन कोणत्या देशात करण्यात आले? तर आता जगातील सर्वात मोठ्या वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन हे इजिप्त या देशात करण्यात आलं. इजिप्तमधील गिजाच्या पिरॅमिडजवळ हे संग्रहालय असून या संग्रहालयाचं नाव काय? तर ग्रँड इजिप्शियन संग्रहालय असं याचं नाव आहे. या संग्रहालयाच्या निर्मितीसाठी इजिप्तद्वारे 1 अब्ज डॉलरपेक्षा जास्त खर्च करण्यात आला. पुढचा प्रश्न पहा, भारतीय मानक ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता भारतीय मानक ब्युरोच्या महासंचालकपदी संजय गर्ग यांची नियुक्ती करण्यात आली. संजय गर्ग यांनी 1 नोव्हेंबरपासून मानक ब्युरोच्या महासंचालक पदाचा पदभार स्वीकारला आहे. ते यासच आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रोटेक्निकल कमिशनवरील भारताच्या राष्ट्रीय समितीचे अध्यक्ष म्हणून देखील कार्य करतील. पुढील प्रश्न, आता नुकतेच रोहन बोपन्ना यांनी टेनिसमधून निवृत्तीची घोषणा केली, तर त्यांनी खेळलेली अंतिम स्पर्धा कोणती हेच आपल्याला सांगायचे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच त्यांच्या कारकिर्दीतील पॅरिस मास्टर्स ही अंतिम स्पर्धा होती. रोहन बोपन्ना यांनी 20 वर्षाच्या दीर्घ कारकिर्दीनंतर आता टेनिसला निरोप दिला आहे. या 45 वर्षीय भारतीय टेनिसपटूने एकूण 26 ATP दुहेरी विजेतेपद जिंकले आहेत व 2024 मधील ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेतील दुहेरीचं विजेतेपद सुद्धा यांनी पटकावलं व या त्यांचे साथीदार कोण होते? तर मॅथ्यू ॲबडेन हे यात त्यांचे साथीदार होते. 2017 साली फ्रेंच ओपन मिश्र दुहेरीचं विजेतेपद देखील यांनी पटकावलेलं आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीला कधी सुरुवात केली होती? तर 2003 मध्ये त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. यासह ते दोनदा US ओपनच्या अंतिम फेरीत सुद्धा पोहोचले होते व त्यांना त्यांच्या कामगिरीसाठी 2019 साली अर्जुन अवॉर्ड तर 2024 साली पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा, SBI फाउंडेशनद्वारे कोणत्या राज्यात स्मार्ट क्रॉप प्रोजेक्ट राबवण्यात येणार आहे? तर आता SBI फाउंडेशनद्वारे तेलंगणा व कर्नाटक या दोन राज्यात स्मार्ट क्रॉप प्रोजेक्ट राबवण्यात येणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. या प्रोजेक्टचा उद्देश काय? तर शेतीमध्ये तांत्रिक नवोपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्नाटक आणि तेलंगणामध्ये स्मार्ट क्रॉप हा प्रोजेक्ट पुढील 3 वर्षासाठी राबवण्यात येईल. याचा फायदा या दोन्ही राज्यामधील 8,000हून अधिक लघु शेतकऱ्यांना होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. स्मार्ट क्रॉप प्रोजेक्ट हा SBI फाउंडेशनद्वारे सुरू करण्यात आला असून हा तेलंगणा व कर्नाटक या दोन राज्यात राबवण्यात येणार आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. आदिवासी व्यवहार मंत्रालयाद्वारे जनजातीय गौरव वर्ष पंधरवाडा कधी साजरा करण्यात येत आहे? तर हा जनजातीय गौरव वर्ष पंधरवाडा 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान साजरा करण्यात येत आहे. मित्रांनो, यंदा भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे व त्यानिमित्तच हा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या राज्यात भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचं उद्घाटन केलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे छत्तीसगड या राज्यात या डिजिटल संग्रहालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. 2024-25 मध्ये भारतात झालेल्या थेट परदेशी गुंतवणुकीत सर्वाधिक हिस्सा कोणत्या देशाचा होता? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.